तर आज काय स्पेशल आहे आपल्या जेवणात, तर वांग्याचं भरीत आणि पुरी ही खानदेशची स्पेशल फेमस डिश आहे, म्हणजे रेसिपीज म्हणा याला. वांग्याचं भरीत मी त्याच्याकरता साधारणतः 3 वांगे घेतले आहे, मोठे मोठे. वांग्याचं भरीत करण्याकरता घेतलं आहे आपण मिरच्या, कोथिंबीर, 2-3 कांदे, हे लहान लहान म्हणून मी 4 घेतले, तुम्ही तुमच्या हिशोबाने घ्या. राई, जिरं, हळद, मीठ, लसूण आणि शेंगदाणे. आता हे वांगे आपण भाजून घेणार आहे. गॅसवरती भाजायचे यांना छान. असे पलटून पलटून त्यांना अलटी पलटी करून छान भाजून घ्यायचे. हे वांगे आपले भाजले बघा असे, यांना काढून घेणार आहे ताटात. आपल्याला ना मिरच्या, हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे हे भाजून घ्यायचे आणि याला मिक्सरमधून जाडसर काढायचे. मधून शेंगदाणे, मिरच्या आणि लसूण आपण बारीक जाडं जाडं बारीक केलेलं आहे. चला तर मग हे आपले वांगे झाले आहेत, आता यांना आपण सोलून घेणार आहे. वांगे सोलणं झाले की वांग्याचे देठ असे कापून घ्यायचे, छान कापून घ्यायचं, असं छान यांना मॅश करायचं. यांना चांगलं मॅश करून घेतलं असं चाकूनच. भरीत बनवताना एक लक्षात ठेवा, तेल जास्त टाका थोडंसं. मी अर्धा वाटी तेल घेतलेलं आहे याच्यात. आधी राई जिरं घालायचं, चांगलं झालं की आपलं असं फुटते राई बघा तोपर्यंत. त्यानंतर कांदा घालायचा. कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा.
कांदा झालेला आहे. आता यात आपण शेंगदाणे आणि हिरवी मिरचीचा कूट टाकणार आहे, जो करून ठेवलेला होता. हे चांगलं भाजू द्यायचं आपला कांदा, शेंगदाणे आणि याचं थोडंसं लालसर झालं ना मसाला, तेव्हा त्या आता हे झालाय आपला कांदा, मिरची आणि आपण यात घालणार आहे हळद, मीठ आपल्या आवश्यकतेनुसार टाकायचं. याला परत फिरून घ्यायचं. तर हा झाला आपला मसाला रेडी. भाजलेले वांगे या स्टेजवर टाकायचे, जेव्हा मसाला आपला लालसर होऊन जातो, चांगला भाजून जातो. छानपैकी या भरताला असं चम्मचने दाबून दाबून मिक्स करायचं. आपण ना कमीत कमी 5 मिनिटं कमी गॅसवर मंद आचेवर होऊ देऊ. हे बघा आपलं झालेलं आहे भरीत. आता आपण याच्यावरती आपला कोथिंबीर टाकणार आहे. भरपूर असा कोथिंबीर घालायचा, त्याच्याने याला खूप छान टेस्ट येतो. भरीत झालेलं आहे आपलं. आता आपण गॅस बंद करूया. आता आपण याला साईडला ठेवू आणि आपण पुरी बनवून घेऊया. तर पुरी लाटायची आपल्याला. पुरी लाटून झाली आहे की तेलात सोडायची.
चला तर मग हे आपलं भरीत आणि पुरी रेडी आहे खाण्याकरता. तुम्ही कधी बनवणार आणि कधी खाणार? चला तर आपली भरीत आणि पुरी खायला रेडी आहे. आम्ही तर खाऊन बघतात, आमच्या घरी तर खूप आवडते सगळ्यांना. तुम्ही पण ट्राय करा. मला तर बघून तोंडाला पाणी येते. नक्की बनवा. चला.